थोडेसे ब्लॉग पुढे मागे झाले आहेत. परवा केलेला ब्लॉग अपलोड तो आज करायला पाहिजे होता आणि आजचा हा मला परवा करायला पाहिजे होता. घाई गडबडीमध्ये मी कोणता अपलोड केला हे मला समजलंच नाही. दोघींचं.
सुपरमॅन मला आवडतं. सुपरमॅन मला आवडतं.
कसा करतो सुपरमॅन? सुपरमॅन कसा करतो ग? सुपरमॅन कसा करतो? हम्म? तिच्यासोबत कोण फ्रेंडच नाही खेळायला, म्हणून एकटीच खेळते. काय
ते टाकत होते.
शी,
तुझे या टाकू.
कुठे गेले तुझे फ्रेंड सर्वे? तिथे गेले. जा जा जा, जाणार तर नाही हा. या अय्या, काय खाऊ आणलंय?
सॉकी सॉकी.
स्कूलमध्ये काम करून तुम्ही स्कूलमध्ये जाता? बापरे.
अगं बाय, पंखा ना बाय.
ए बाळ, बघा लाव. ए बघ, खाऊ काय हे एवढं?
हा, बंद कर पंखा.
डाळ.
कोण बोलतोय?
हे काय ग बालू?
ती फोडणी पेटली. मिरची डालीत टाकतं बाई, मग त्याला नाही टाकतं कोण वरणं टाकायची मिरची.
हे दाखवू का ब्लॅक वाला? हे ब्लॅक वाला दाखव का?
ए, खाऊ दोरी.
ते बघ फोन आलं.
ब्लॅक वाला.
अगं बालू, त्या ब्लॅक वाल्या बायला तुझं काहीतरी म्हणजे दाबू तुझं काय खायचं त्याला ते ते खायचं त्याला बाबू हाताने ते.
काय उडवलं?
भाऊ काय येते?
मला वाटलं
ते गोल गोल ग.
भाऊ तो आहे, तो बघ, ते बघ, तो बघ फाडतोय तुझं आलं ते मी.
अरे वा,
आई.
कुणी आणलं?
बावली बावली.
कोण माऊ?
तिने दिलं, तिने.
ते मी आणलंय. हे बघ, हे तिने दिलंय
तर कोणी पण आणलं, आपला काय भेटलं बरं ना.
आणि ते मी दिले.
अरे वा, मला मारते. हो. डिशू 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 डिशू.
पॅन्ट त्याच्यावर काम केलं काय पॅन्ट?
एक मिनिट, इकडं बघ, फोटो काढते, इकडे बघ.
हे घे बाय, बाय घे. तिने फाडून गेली मला, तिने तुला गेली पण
ए येडा,
ठीक आहे सोनू.
काय कसं नाव काढलं?
हम्म, ना फाडतोय हो का आपण?
फुलपाखरू आहे ना. ए
परत आशीन आशीन आशीन.
डॉलला काय बोलते? म्हणजे औषध पप्पाने उचलून ठेवले का तिथं टाकले सोप्यावरती? काय
अगं हे कोणाचं तरी आहे, बालूच मला फोटो काढून बघायचं काय माहिती नसेल.
डॉलला का टाकलीस? डॉलला घे, डॉलला घे ना. ये ग तू डॉल माझ्याकडे ये. ही नाही घेत ना तुला, घे ना हिला, घे ना. Hi doll, hi Ganishka, hi Ganishka. इथं कोणता गेम खेळायला लागली बाई?
ऍड आले तिथे.
गेम माहिती का तुला? गेम खेळायला गेम नाही येतो.
बोल ना मावशी.
अगं हे जातच नाही. मरू दे.
थंड पाणी. बघ झोप आली त्याला पण.
त्याला झोप आली बघ.
स्वप्न आली
मग काय मग
तुला? स्वप्न आली ना?
One, two, three, four, five, six, eight, nine, ten.
खाली बस ना.
One, two, three, four.
फोन वगैरे झालंय आमचं. इथे गाजर हलवा टोप भरून बनवलेला. हा टोप नव्हता, दुसरा मोठा टोप ह्यातला एवढा राहिलाय. मस्त झालाय. मी आली म्हणून बनवलेला गाजरचा हलवा.
चालू आहे.
हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि इथे पप्पाने आणले सुरमई आणि कोलंबी. तर मी मॅरिनेट करून ठेवते सुरमई. आज आहे सुरमई आणि कोलंबी.
बंद करू.
इथं बोंबील पण आणलेत, सुरमई, कोलंबी, बोंबील. आणि इथे मी याचा पाणी काढायला ठेवलेत हे बोंबील लिंबू लावून फ्राय करायला घेईल आता सुरमई फ्राय. आणि ही परत हिला भात. गणू
ही कधीची खाते, एक तास झाला.
सव्वा एकला घेतले भरवायला, तीन वाजायला आले तरी खाते ही. एवढा स्लो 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 स्लो.
सो सो पटापट खा, जायचं आपल्याला भूर भूर जायचं आपल्याला. हा का आजोबाकडे.
आता जेवायला घेते. गणेशाचं जेवण झालंय आणि आज आहे संडे, मेगा ब्लॉग पण असेल. मग मी जेवून थोड्या वेळाने आता निघेल अडीच वाजेपर्यंत. इथे मस्त मम्मीनी मम्मीसाठी, माझ्यासाठी आहे आणि पप्पासाठी मच्छीचा रस्सा बनवलाय. मम्मीने मी रस्सा बनवलाय. हे बोंबील फ्राय, सुरमई फ्राय. आता पटकन जेवते, भूक पण लागली जोराची आणि मग निघू. ए भमाया,
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली गाडी one two one three nine down Mumbai.
तू मागे उभी राहा, मागे उभी राहा. बारा वाजता झोपून उठला तरी परत झोपलात. हा झोपतो तरी किती?
कान दुखते घरामध्ये किती?
घाण नाही बघत आहे, तुमचं करते. किती वाजता उठलात तुम्ही?
साडेआठ.
तरी परत झोपलात. गणेश, तू रागवलीस ना बाबांवरती?
नाही.
तेलाचा गॅलन का एवढा पुढे दिसतोय हा?
कुठे नाही तिथेच.
लागेल का?
नाही झोपलो.
नाही केलंय, आलं सांगात.
ग्लास कुठे आहे?
हम्म बॉडी पेन करते आणि परत झोपायचं.
झालं खाऊ?
काढलं त्याने.
झालं? बॅग खाली केली, रिकामी केली बॅग.
पकडतात.
ए बटरफ्लाय, तिकडून काय काय आणलं ठाण्यावरून?
Butterfly, फुटकी सोपकी.
फ्रुटी चॉकी.
फली.
हा, फनी.
आलू.
फणी कोणती फणी? पट्टी असेल.
अजून काय? डॉल दाखव, डॉल दाखव तुझी.
चला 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 तुम्ही, चला तुम्ही, चला तुम्ही.
डॉल दाखव तुझी.
हा हा.
मला डॉल दाखव ना. अरे वा, अजून काय दाखवते? अरे ती फनी नाही आहे सोन्या.
अरे ती पट्टी आहे.
ती पट्टी आहे.
याच्याने अशी रेषा मारायच्या.
हा.
हम्म.
रेषा मारायच्या बुक वरती असं ठेवून.
ही डॉल कोणी दिली तुला?
डॉल कोणी दिली? कोणती भाऊ? हा?
सुशिया.
शुचिका.
का.
हा.
का.
शुचिका, शुचिका. <laughs>
काय नाव आहे?
काय नाव काय भाऊचं? अरे भाऊचं नाव काय?
मुटी.
हा.
मुटी.
डॉल मोठी आहे.
अरे आम्ही जात आम्ही जाताना इथं घाटकोपरला असतो तो डॉलवाला, तर बोलते मला डॉल पाहिजे मोठी, तर लावत होता. मी बोलले नंतर येताना बघू, तर लावतोय आता. आताशी लावत होता आणि घरी गेलो, श्रुतिका घेऊन आली.
न सांगता.
हा.
अरे मस्त आहे नाही सोन्या? आणि ही ही कुणाची डॉल आहे? ही कोणी आणलेली?
हम्म, बरोबर.
हम्म. बरोबर. आणि ही डॉल?
मीच घेतलेली, माहिती का तरी? मीच घेतलेली, मी घेतलेली.
<laughs>
असं काय झाले?
ही वाली कोणी दिलेली? आतू, ती आतू नाही का? आतून दिलेली बर्थडेला. कोणते आतून?
काय बापाने येते.
ते काका माहिती काका, काका हा का काकी नाही हो,
कोण? हर्षूने ना? हर्षूने मग कोणते?
सो काय नाव तुझं?
कोण?
गणेश काका ते ते आले ना, त्याने त्यांनी दिलं त्यांना.
हा, ते ते सोना आतून दिलेली.
मेकअप काय करतेस त्यांचा?
असा मेकअप असतो का?
दोन नंतर तीन नंतर
डोळे बंद कर. हा, बंद केले.
नंतर
झालं? नाही झालं. उघडू डोले? डोले उघडू का?
नाही.
आईने ते आई उघडते बघ.
बोले बोले.
तेव्हा आई उघडलं.
बंद का? तू माझ्याकडे कशाला बघत बघतीयस?
ते तू उघडते डोले ना. हम्म. उघडू का डोले? माझे डोले दुखायला लागले.
नाही.
उघडा तू.
आई बघते गणेश का? आई चिटिंग करते.
शेतीन नको चालू.
चिटिंग मी नाही करते, म्हणजे चिटिंग बाबा करते. तुला माहिती आहे का हे?
तुम्ही शेती करताय. तुम्ही शिकायचं.
हा, बंद बंद. तेव्हा आईने उघडले गणेश का? ते आई बघते बघ तुझी.
गणेश का मला एक सांग, तू मला सांग एक मिनिट, तुला एक मी एक प्रश्न विचारते. बाबांचे पण डोले बंद, तर बाबा कसं समजतं मी डोले उघडले?
बघ, माझे डोले बंद आहेत ना गणेश का?
मग बाबाला कसं समजतं मी उघडले?
माझे बंद आहेत ना डोले. हा, मग मग कॅमेरा बघतोय आईला म्हणून कॅमेरा सांगतो ना.
हा.
हा, मग
डन.
एवढा वेळ कोण डोले बंद करतं का? हा, एक मिनिट डोले बंद केला ठीक आहे, एवढा दहा पंधरा मिनिटं.
तुम्ही आता दादा.
ए काय काय डॉल लपवल्या तिने.
येड्याचा बाजार.
तिला बघ कुठे ठेवलेली.
आता तुझ्या
चला बाबा करायचे
आता
हम्म.
कपडे वगैरे काढले, कपडे पण नाही काढले असते आतमध्ये.
तुझ्या
हम्म.
चला काढा कपडे, घडे वगैरे मार. चला उठा चला.
न, ब- मालिश कर थोडीशी, थोडीशी थोडीशी थोडी.
मालिश मी नाही करणार मालिश. नाही बाबा, मला इथं मला दुखतंय इथं दाताचं खूप,
अरे थोडं तर मला पण दुखतंय म्हणून बोलतो तुला, मी तुला बोलतो का?
बाबा I A B C A B C
माझं पूर्ण दुखतंय.
सोन्या ये, सोन्या तू मा मा पा मालिश कर.
I Baba A B C D A B C D
A B C D देऊ कुठली? ते ह्याच्यात आहे ती
D L
दे. आई अभ्यास करते, दे तिला.
घोड्याला कोणता कलर दिला तिने?
कोणता कलर दिलाय दाखव का बुक. दे कलरची बुक दाखव, ती बुक दाखव. कोणता कलर केला ते हॉर्सला? हॉर्सला कुठला कलर केला दाखव.
हा
वा, ग्रीन
pink blue blue
blue आहे horse. Blue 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 colour आहे, ग्रीन कलरचा आहे केलास हाऊस हॉर्सला तू.
blue थोडी येतो, कोणता कलर आहे?
ग्रीन
हम्म.
पप्पांच्या बघितलं ग्रीन कलरचा,
आम्ही
पिंक होतो पिंक होतो.
पिंक कलर कसं होतं? हॉर्स पिंक कलरचं कसं होणार?
हा
व्हाईट कलरचा असतो, ब्राऊन कलरचा असतो,
आणि ब्लॅक असतो.
नाही
पिंक कलरचा बघितलायस तू?
पण हा तू तू ग्रीन कलर केलाय त्याला.
आता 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 मी शिवाजी पिंक तिथं शिवाजी पिंक कलर
पिंक काय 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 कोण कोण
हिच्याकडे अशी मशाली फेकून दिली लास्ट टाइम ते आपण घेतली ना, त्याच्या आतमधलं आई बोलते घेऊन जा, राहू.
कशी मशीन? कोणती मशीन?
अरे आपण आणली डीमार्ट मधनं ती.
हा कोणाकडे होता?
सगळा खायचा बाजार. कुठे जातेस?
लाव लावा
जा गावाला. Bye bye
Bye bye,
Bye bye.
bye bye.
I love you.
I are you.
सगळे ते बॅग खाली करून टाकले तिने असेच कपडे. हे डॉलला पण घेऊन जातेस काय? ब्रश हॅलो गणिष्का,
तू कुठं आहे?
घरी घरी.
हा हा, आता मी येणार.
कुठे येणार?
घरी.
कुठे गेलीस तू?
गावाला.
काय घेऊन येते?
खाऊन आली.
काय खाऊ घेऊन आलीस?
हा.
कशाने येणार?
रिक्षा.
रिक्षाने येणार?
असेल.
ट्रेन? ट्रेन आणि रिक्षा.
हा.
हा ठीक आहे, या. सांगितलं पाणी टाकायला.
नाही, मी नाही सांगितलं शपथ नाही.
वेडी आहेस का गणेश? काय ओलं करून टाकलं.
तर गाजलं गाजलं ओलं केलं गणेश, असं नाही करायचं.
कोणी सांगितलं पाणी टाकायला?
मी.
खरं रे देवा रे, कसे तुम्ही दोघं जण काय माहिती मलाच भेटलं.
चला हे सर, हे सर उचला बायको.
हे झालं, हे झालं.
मग हे पण ओलं झालं, हे पण ओलं झालं. आता काढ. गणेश काय ना, गणेश का फिश पकडते.
असं जाऊ का?
हा कोणती फिश आहे का? कोणती फिश आहे? नाव काय?
नाही.
नाव नाही माहिती. एवढी मोठी मोठी फिश आहे. वाव, जलपरी आहे का?
नाही.
नाही, सुरमई आहे का? फिशचं नाव काय? शुर सुरमई, पापलेट, बांगडा. बांगडा आहे. तसं नाही करायचं गणेश, जा ठेवते. बांगडा आहे. आणि तुम्ही कोणती आहे? तुम्ही सुरमई आहात का? ही जलपरी आहे का? जलपरी माझी. मग जा बाबासोबत खाली जा. हिला काय झालंय? बांगडा आहे बोलते.
बांगडा आहे.
मला ही आवडली हो, मला ही मच्छी आवडली. फिश छान आहे. मला ही पाहिजे. मला ही द्या ना, ही द्या ना. Thank you.
हा,
Um
हे हा,
um
हे हा.
um
आता आता.
यायचं.
आता नाही ना सांगून गेली फ्रीजमध्ये आहे, फ्राय करून खा. नाही खाल्लं, फ्राय केलं.